चोपडा तालुक्यात दोन दिवसापासून पाऊस पडत असल्याने शेतातील पिकांना जीवदान मिळाले आहे. शेतकऱ्यांनी सुरुवातीला आलेल्या पावसानंतर लगेच पेरणी केली होती, मात्र मध्यंतरी पावसाने दडी मारल्यावर शेतकरी चिंतेत सापडला होता. मागील दोन दिवसापासून चोपडा तालुक्यात पाऊस होत असल्याने शेतकरी सुखावला आहे. त्यामुळे शेतकरी आता शेतात पिकामध्ये झालेल्या तण व पिकाच्या वाढीसाठी खत देण्याचे काम मजुरांच्या सहाय्याने करताना दिसत आहे. सर्वत्र शेतात हिरवळ दिसत आहे आणि त्यामध्ये मजूर खुरपणी करताना दिसत आहेत.
शेतात काय काम चालू आहे?
आता कपाशी निंदणी चालू आहे. पाणी वगैरे पडलं त्याच्यामुळे. आता सर लागवड वीस वीस
कधी लागवड केली होती? अं,
पाणी वगैरे पडलं त्याच्यामुळे सर्व ठीक चालू आहे आता. आता नी
मध्यं मध्यंतरी काही पा पाऊस न दडी मारली होती हा?
हां, त्याच्यामुळे आता चांगला पडलं आहे पाणी.
आता समाधानकारक पाऊस.
कारक सर पडलेलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
अं, तर शेतकरी आता शेतात कामं करतायत हा?
हो हो.
अं, कुठले कुठले का कामं चालू आहे सध्या?
आता कपाशी निंदणी चालू आहे, बाकीचे फवारा मारणं चालू आहे.
हां, असं. किती आपलं क्षेत्र
क्षेत्र पुरं कपाशीचे क्षेत्र सात बिघा.
कपाशीचं? अं, आणि निंदणीसाठी किती मजूर?
आता ते तेरा बाया चालू आहे.
ते
या शेतामध्ये सर मी आपलं तूर तूरमध्ये मूंग पेरलेला आहे.
हां,
तर काल रात्री समाधानकारक पाऊस पडल्यामुळे तर मटेरियल टाकायचं नियोजन केलं आज. आणि पाऊस समाधानकारक पडल्यामुळे का आज मक्का वगैरे सर्व व्यवस्थित उतरून येईल आमचं.
उतरून जाईल. म्हणजे असं आहे, पिकांना पोषक असा पाऊस पडलेला.
पोषक असं वातावरण.
हां हां. त्यामुळे मग आता त्याची व पिकांच्या वाढीसाठी आता
वाढीसाठी ख- खत टाकावं लागतंय.
अं, खतांचा काय भाव वगैरे
खतांची तर किमती वाढलेल्या आहे सर.
वाढले. अं, मजूर मिळता का?
मजुरांच्या समस्या तर सर्व दूर आहे सर चोपड्या.
अच्छा. मग घरच्या घरी करावं लागतं.
ते घरच्या घरी करावं लागतं थोडंफार.
जेवढं जर मजूर मिळाला तर मजुराच्या साहाय्याने.
मजुराच्या साहाय्याने.
अच्छा. मग
आता खत टाकल्यानंतर आता कोळपणी वगैरे करावं लागणार आहे.
हां.
मक्का बारा जूनला लागवड केली होती, पण बारापासून पाऊसच नव्हता. त्यावेळेस पाऊस चांगला झाला, पण आता मध्यंतरी बारापासून तर आता जवळपास पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत, सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस नव्हता. कालपासून बरा पाऊस झाला आहे. त्याच्यामुळे आता खतं टाकणे, त्याच्यानंतर उघडीप भेटले तर कोळपणी, असं सर्व शेतकऱ्यांची लगबग चालली आहे सध्या.
मजुरांच्या साहाय्याने आपण अ, खत टाकणे चालू आहे.
हो हो.
मजूर अ, मि मिळता काय वेळेवर?
सध्या बघा कसं मजुरांचा तुटवडा आता आहेच, पण मग कुठेतरी नियोजन करून किंवा विनवण्या करून असं शेतकऱ्यांचे चाललंय.
म्हणजे आणि वाफ असल्या वाफमुळे ते इतर यंत्रणाचा स- वापर करता येत नसेल पावसामुळे.
नाही, अ, पावसाळ्यात कसं असतं, अ, यंत्रांचा वापर करता येत नाही. अ, जास्त पाऊस असला की अ, कुठलंच यंत्र शेतात चालत नाही. शेवटी अ, माणसांच्या सहाय्याने, अ, मजुरांच्या सहाय्यानेच ते आपल्याला काम करून घ्यावं लागतं.
Loknayak news.